चला मध्ये चला, एकदम मध्ये. हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजलेत 5:45. आम्ही चालत मंदिरात. बघू शकता, म्हणजे असं एवढं ऊन आहे की असं वाटतं की आता 4, 4:30 वाजलेत. तर 5:30, 5:45 वाजलेले आहेत. तर 8 दिवस गावाला गेलतोय, तर जास्त ब्लॉग्स पण नव्हते काढण्यात आले आणि जास्त बाहेर फिरायला मंदिरात खूप दिवस झालं गेलो नाही, म्हणून मग मंदिरात आज फिरायला चाललो आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे, ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आज संध्याकाळी बनवणार आहे बेसन भाकरी. तर म्हटलं चला 1-2 तास मंदिरात बसूयात. दीड तासामध्ये अंधार पडतो पूर्ण, तर 1.5 तास बसूयात आणि मग नंतर घरी जाऊयात. बरेच दिवस झालं मंदिरात नाही आलो, तर आज लवकर लवकर चल इकडे ये, इकडे ये, चल आधी दर्शन घेऊयात. जास्त लवकर कोणी येत पण नाही, म्हणजे थोडेफार असत आहे, उशिरा येतात, पण परत अंधार झाला की परत तर मग घरी जायचं, स्वयंपाक बनवायचं संध्याकाळचं. इकडे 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 मंदिरामध्ये.
दीदी बोलली, म्हणलं पुरीच्या लग्नाला ह्याला बोलव.
चल.
सासूच्या म्हणलं बोलायला आलती का, फडाफडा बोलली.
चला.
घंटी वाजव, घंटी वाजव.
आज मंदिर <laughs> दरवाजा आज ओपन आहे. कधी कधी असतो, कधी कधी नसतो. घे चल. मग हळदी कुंकू हे कर की बाळा, हळदी कुंकू लाव की जे बाप्पा. चला मधी चला, एकदम मधी. तुला जायचंय का मधी? जा ना.
सो दर्शन वगैरे झालं. एरवी जर आलो ना तर अजिबात गर्दी वगैरे नसते. आणि जेव्हा म्हणजे असं काही असेल, गेल्या वेळेस आम्ही गणेश चतुर्थीला आलतो तेव्हा पण मी व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा खूप गर्दी असते. तर आता मस्त छान मोकळं वातावरण आहे आणि एकदम छान दर्शन वगैरे होत आहे. असं आम्ही ना म्हणजे आता रोज येतो. घंटे एकदा वाजवली ना एरवी, आत्ता सध्या आम्ही रोज येतोय आणि फ्रेश वाटतं छान. आणि मग मंदिरात दर्शन वगैरे छान झालं, 1-1.5 तास बसलो. आणि मग नंतर आज संध्याकाळी म्हटलं आता स्वयंपाकाला मला बनवायचं होतं बेसन भाकरी, म्हणजे भाजीला होतं पण खूप दिवस झालं बेसन भाकरी अशी खाल्ली नव्हती. मग बाजरीचं पीठ वगैरे दळून आणलं. चला म्हटलं आज ना बाजरीच्या भाकरीसोबत मस्त असं बेसन करूयात. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत मोठ्या साईजचे 2 कांदे, ते एकदम आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. कोथिंबीर पण थोडीशी जास्त घेतली आणि लसणाची कांडी पण एक कांडी घेतलेली आहे, म्हणजे थोडासा लसूण पण जास्त घेतला आहे, कारण की लसूण कोथिंबीर कांदा वगैरे जास्त असेल ना तर बेसन अजून छान लागतं. मग नंतर आपल्याला ह्याला घालायचं आहे फोडणी. त्याच्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली, ते गरम झाली की तेल टाकलं. लगेच त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की जिरे मोहरी आपल्याला सगळं ॲड करायचं आहे बेसनामध्ये. जिरे मोहरी कांदा लसूण सगळं वापरायचं, म्हणजे काय होतं ना बेसन एकदम छान लागतं. तर मी आता त्याच्यामध्ये लगेच लसूण पण ॲड करते आणि लसूण थोडा तळला लगेच आपल्याला टाकायचं आहे कांदा. कांदा भरपूर घालायचा आहे, म्हणजे बेसन थोडंसं घट्टच बनवायचं, जास्त पातळ नाही बनवायचं, तरी पण कांदा थोडासा जास्तच घालायचा आहे. कांदा पण आपल्याला एकदम छान गोल्डन कलर होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान परतून झाला की आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. म्हणजे काही कोथिंबीर आपण नंतर पण टाकू शकतो, पण तेलामध्ये टेस्ट येण्यासाठी तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि मी तशी पण कोथिंबीर भरपूर घेतली होती, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये पण भरपूर टाकते आणि अजून थोडीशी ठेवलेली आहे. आणि लगेच त्याच्यामध्ये टाकायचं आहे हळद, मीठ. कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे तर मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. ते पण आपल्याला छान परतून घ्यायचे. हिरव्या मिरचीचं केलं पण तरी चालतं. आणि तर लाल तिखटाचं मला जास्त बेसन म्हणजे लाल तिखटाचं जास्त आवडतं, त्याच्यामुळं मग मी लाल तिखटाचंच बनवत आहे. सो कांदा ते आपला छान परतला की हे आहे लाल तिखट. म्हणजे हे ना सगळं ह्याच्यात धने पावडर, जिरे पावडर, ह्याच्यामध्ये दुसरं काहीच ॲड करायची गरज नाही. खोबरं भरपूर सगळं मसाला मी घरी बनवलेला आहे. सो तो पण व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे की मसाला म्हणजे घरी कसं बनवायचा, ते सगळ्यांची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते. पण हा मसाला टाकला ना बाकी जास्त करून काहीच टाकायची गरज नाही, वेगळी धने पावडर जिरे पावडर करून ठेवायची. तर ते सगळं मसाला मिक्स केला. मग त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागेल ना तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि एकतर दोन प्रकारचे बेसन असतात, एक गाठीचं बेसन आणि एक साधं बेसन. तर हे बेसन आहे, हे गाठीचं बेसन म्हणतात ह्याला, कारण की आपल्याला हे काय करायचं आहे, पूर्ण बेसन म्हणजे खूप जणाकडे वेगवेगळ्या पद्धतीत बनवत आहेत, आमच्याकडे जास्त करून हेच बनवत आहेत. तर पीठ भिजवून घेतलं ना त्या बेसनाला जास्त टेस्ट लागत नाही, पण ज्यांना बेसन हाटताना गाठी वगैरे होत आहेत ना तर ते काय करतात, अगोदर ते पीठ आहे ना, जसं की आपल्याला बेसन पोळी वगैरे करायचं असतं तसं पीठ भिजवून घेत आहेत आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये पीठ मिक्स करतायत ह्याच्यामध्ये. मग ते बेसन अजिबात टेस्टी लागत नाही, जे की आपण ह्याला फोडणी येऊ देतो आणि फोडणी आल्याच्यानंतर जे आपण हटून करतो ना हे बेसन खूप छान लागतं. तर त्यासाठी काय करायचं आहे, डाळीचं पीठ जरी आपण अगोदर चाळून ठेवलेलं असलं ना तरी पण एकदा चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, एकतर गाठीच्या बेसनात थोड्याशा गाठी होत आहेत आणि ते पीठ जर अगोदर त्याच्यात गाठी असेल ना तर बेसन लवकर छान शिजत नाही. त्याच्यामुळे आपल्याला कधी पण लगेच पीठ एकदा चाळून घ्यायचे चाळणीने आणि अगदी थोडं थोडं पीठ करून आपल्याला म्हणजे जे चमचा असेल किंवा बेसन पिठाच्या काड्या पण असतात बेसन हटायच्या, त्यांनी पण जरी हटलं तरी पण छान येतं. पण माझ्याकडे चमचाच होता म्हणून मग मी चमच्यानेच हटला. थोड्याशा सुरुवातीला गाठी होत आहेत, परत काय करायचं आहे, त्या गाठी आपल्याला हळूहळू चमच्याने फोडून घ्यायच्यात, म्हणजे छान फुटत आहेत. आणि नंतर ना त्याला ना वाफीवर 2-3 मिनटं छान शिजून द्यायचे, म्हणजे कच्चं राहिलं नाही पाहिजे बेसन. तर त्याच्यामुळे बघू शकता मी अगदी 2 मिनटं ना वाफीवर छान शिजवून देते. आणि नंतर त्याला आपल्याला तेल येण्यासाठी थोडंसं म्हणजे अजून 1-2 वेळेस झाकण घालून झाकण घालून छान शिजलं ना 5 ते 6 मिनटात बेसन छान शिजतं, कच्चं वगैरे पण नाही राहत आहे. आणि नंतर मग आत्ता बेसन छान शिजलं की मी थोडा वेळ त्याला चटचटीत तेल सुटण्यासाठी न झाकण घालता पण 2 मिनटं गॅसवरती ठेवते. अगदी कमी गॅस करायचा आहे. आणि आपल्याला जरी वाटलं ना की एखादी गाठ वगैरे राहते तरी पण काय होतं, जेव्हा आपण त्याला झाकण घालून शिजतो ना वाफीवरती त्या पूर्ण गाठी असतात त्या मऊ होतात. बघू शकता आपलं बेसन एकदम छान शिजलेलं आहे, मस्त झालं आहे. तर आत्ता मी गॅस बंद केला, तेल पण छान सुटलं आहे त्याला. तर आत्ता लगेच म्हटलं की बेसनाच्या बाजरीच्या भाकरी बाजरीची भाकरी बनवली म्हणूनच मी बेसन बनवत होते. तर मग चला म्हटलं आत्ता लगेच माझ्यापुरते एक भाकरी करते, कारण की ह्यांना चपात्या बनवल्या, ह्यांना भाकरी तर अजिबात नाही आवडत आहे. तर मग माझ्यापुरते एक भाकरी रुद्रांश पण खाल्ली तर थोडी कधी कधी खातो, कधी कधी नाही खात आहे. तर मग एक लगेच म्हटलं भाकरी बनवूयात. बाजरीची भाकरी आणि बेसन एकच नंबर, त्याच्यासोबत कांदा वगैरे असेल तर बघायचं कामच नाही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.